भाई, लोकसभेचे आता सगळेच उमेदवार कोकणातले जाहीर झालेले आहेत. तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती दावा केला होता की शिवसेनेला जागा मिळावी. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला असं म्हटलं जातोय, पण कोकणात शिवसेनेला एकही सीट मिळत नाही आहे. काय नेमकं म्हणा?
ही गोष्ट चांगली आहे की रायगड इथे सिटिंग खासदार राष्ट्रवादीचे असल्यामुळं ती जागा राष्ट्रवादीला दिली गेली आणि खरं तर रत्नागिरीची आम्हाला अपेक्षा होती, पण दुर्दैवानं रत्नागिरी आम्हाला मिळालं नाही. त्यामुळे कुठलंही दुःख नाही. जो उमेदवार पक्षाने दिलेला आहे, युतीने दिलेला आहे, आमच्या डोळ्यासमोर फक्त नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, संबंध देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी जो उमेदवार दिला आहे तो निश्चितपणे निवडून देण्याचं काम कोकणवासियांनी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
कुठे नाराजीचा सूर दिसून येतोय. काल सुद्धा युवा सेना प्रमुख जे होते त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे सत्र सुरू झाले रत्नागिरीमध्ये, कुठे नाराजी?
नाही, सत्र बित्र काय चालू होणार नाही, बिलकुल नाही. इथं जो उमेदवार युतीने दिलेला आहे, आम्हाला देखील शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळत आहेत. आमचे 13 सिटिंग खासदार असताना देखील 15 ते 16 जागा आम्हाला मिळतात, एकनाथजी शिंदे यांना मिळत आहेत. कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही आणि म्हणून जे सिटिंग आहे ते आम्हाला मिळत आहेत, आणखी आम्हाला 2-3 वाढून मिळत आहेत. अडचण काय आम्हाला? आता जी उणीव आम्हाला भासते कोकणाची आणि धनुष्यबाणाची, ती पोकळी आम्ही विधानसभेला निश्चितपणे भरून काढू. आपल्याला लक्षात येईल. आज आम्ही दुधाची तहान ताकावरती भागून घेऊ, पण विधानसभेला या सगळ्याचं उट्ट काढू आणि संबंध कोकणामध्ये धनुष्यबाण असेल.